पुरुषांची मक्तेदारी असलेल्या अनेक क्षेत्रात आता महिला तितक्याच सक्षमपणे काम करतात. श्रमसंस्कृतीला बळ देणाऱ्या आणि मेहनतीचं काम करणाऱ्या या महिला म्हणजे खऱ्या अर्थानं दुर्गा आणि लक्ष्मीचं रूप आहेत. Kolhapur आतील अशा अनेक कष्टकरी महिला आपल्या कामातून, कामावरील निष्ठेतून आणि आत्मसन्मानातून आत्मनिर्भर बनल्या आहेत. जागतिक महिला दिनाचं त्यांना अप्रूप नाही. आपल्या कुटुंबियांसाठी, स्वावलंबनासाठी या वाघिणी अशी अनेक कामं करतायत, जिथं कधी काही केवळ पुरुषांचीच मक्तेदारी असायची. पण समाज काय म्हणेल हा विचार बाजूला ठेवून आत्मविश्वासानं, शक्तीनं आणि स्वाभिमानानं काम करणाऱ्या या महिलांना मानाचा मुजरा.
भल्या मोठ्या एस टी बसेसची दुरुस्ती करण्यासाठी Kolhapur आतील या वाघिणी राबत असतात. खरं तर गॅरेजमध्ये महिलांनी काम करायचं हे काही वर्षापूर्वी कुणाला पटलंही नसतं आणि कुणी विश्वासही ठेवला नसता. पण ऑइल ग्रीसच्या डागाची पर्वा न करता हातात पाने घेऊन या महिला Kolhapur आतील एस टी वर्कशॉपमध्ये काम करतायत. दुसरीकडं दसरा चौकातील दुचाकी दुरुस्तीच्या गॅरेजमध्ये सुद्धा आता काही महिला काम करताना बघायला मिळतात. अभ्यास, कौशल्य, अनुभव आणि कष्ट यातून या महिलांनी खऱ्या अर्थानं स्त्री पुरुष समानतेची दारं उघडली आहेत. पादत्राणांच्या दुरुस्तीचं काम करणारी भगिनी श्रमसंस्कृतीचं महत्त्व दाखवून देतीये. कोणतंही काम करण्यात कमीपणा नाही, किंबहुना मेहनत आणि कौशल्यातून अर्थार्जन करण्याची या महिलांची इच्छाशक्ती सलाम करण्यासारखी आहे. याच Kolhapur आत वाहनं धुण्याच्या सर्व्हिसिंग स्टेशनवर काही महिला काम करताना दिसतात. गाडी धुण्यापासून पुसण्यापर्यंत झटपट काम करणाऱ्या या महिलांकडून काळ काम वेगाचं गणित शिकण्यासारखं आहे. मुद्दा हाच आहे की ज्या क्षेत्रात कधी महिला आल्या नव्हत्या तिथंही आता नारी शक्ती जबाबदारीनं आणि तितक्याच क्षमतेनं काम करत आहे. एकीकडं पुरुषांना अजूनही काही कामं करताना जीवावर येतं, कमीपणा वाटतो, पण त्याचवेळी या महिलांनी स्त्री पुरुष समानता आपल्या कृतीतून दाखवून दिली आहे. त्यातही त्यांचा कसलाही रुबाब नाही किंवा स्त्री म्हणून कामात सवलत मिळावी अशी अपेक्षा नाही. रोजचा दिवस मेहनतीचा, स्वावलंबनाचा आणि समोर येईल ते काम व्यवस्थित करण्याचा हा त्यांचा शिरस्ता आहे. जगात अशा कितीतरी माता भगिनी आहेत ज्यांना जागतिक महिला दिनाचं सेलिब्रेशन असतं हे सुद्धा माहीत नाही. त्या त्यांच्या कामाशी प्रामाणिक असतात. अशा समस्त कष्टकरी महिलांनीच खऱ्या अर्थानं महिला दिनाचा सन्मान वाढवलाय.